नमस्कार शेतकरी मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज बा सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे दहा गाड्यांची आवक आहे. खरं तर सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळं शेतकऱ्यांचा माल खराब होऊ लागलेला आहे. त्यामुळं जो खराब व्हायला लागलेला माल आहे असा छाटून जो साठवलेला कांदा आहे तो तात्काळ विक्री करणं गरजेचं आहे. कारण यावर्षी निवडणुका तोंडावर असल्यामुळे केंद्र सरकारनं निर्यातीचं कुठलंही धोरण अवलंबलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी चांगला एक नंबर कांदा हा साठवणूक करून ठेवावा व बाकीचा कांदा हा वरवर विक्री करत राहावा. कारण यावर्षी शेतकऱ्यांसाठी कांद्याचं वर्ष हे आर्थिक भुर्दडीचं ठरणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करून मोकळं व्हावं. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा सतराशे रुपयापासून ते दोन हजार रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर काही वक्कल हे एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असे विकले गेलेले आहे. तर दोन नंबर कांदा हा तेराशे रुपयापासून ते सोळाशे रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर गोल्टा गोल्टी ही शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच चालू वर्षी कांदा सीझनमध्ये उन्हाळा सीझन हा शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड देणारा ठरला आहे. <clears throat>